Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
डोंबिवली एमआयडीसीतील दिनांक 23 मे 2024 रोजी सकाळच्या सुमारास डोंबिवलीकरांना मोठा आवाज आल्याने एकच खळबळ उडाली. सकाळच्या सुमारास डोंबिवली एमआयडीसीच्या फेज 2 मधील अमोदन केमिकल या कंपनीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला. कंपनीमध्ये एकूण 3 मोठे स्फोट झाल्याची प्रथम माहिती समोर येत आहे. बॉयलरमधील 3 स्फोटांमुळे कंपनीला भीषण आग लागली. स्फोटाची तीव्रता अनेक किलोमीटरपर्यंत जाणवली. स्फोटांच्या तीव्रतेमुळे परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्या. कंपनीला लागलेल्या भीषण आगीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले. आगीमुळे कंपनीच्या बाजूला असलेल्या हुंदाई शोरूमला देखील आग लागली. घटनास्थळी प्रशासकीय अधिकारी, स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी व नेते मंडळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. स्फोटादरम्यान कंपनीमध्ये काही काम करत असलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात यश आलंय व अजून काही कामगार कंपनीमध्ये अडकल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. स्फोटांची तीव्रता लक्षात घेता स्थानिक रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवलंय. स्फोटामुळे काही नागरिक जखमी झालेले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. लागलेल्या आगीवर अग्निशमन दलाच्या जवानांचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या स्फोटात आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले. सतत होणाऱ्या स्फोटांमुळे डोंबिवलीकर यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून शासन याबाबत कोणती पावले उचलणार असा मोठा यक्ष प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उभा आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.